राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे. महाराज, आपलं गाव?
अं, पुणे जिल्हा, इंदापूर तालुका.
इंदापूर तालुका.
हा.
दहा तारखेपासून आपण परिक्रमा सुरुवात केलेली आहे.
दहाला परिक्रमा चालली, दहाला दुपारी एक वाजता
जी, खूप सुंदर.
संध्याकाळी मुक्काम.
आणि महाराजजी एकटेच नर्मदा परिक्रमेमध्ये भ्रमण करत आहेत आणि यांना कोणाची साथची गरज नाही आहे.
आता ही सहावी परिक्रमा,
महाराजजीची याच्या अगोदर पाच परिक्रमा झालेल्या आहेत आणि ही आता सहावी परिक्रमा चाललेली आहे.
पाच केल्या, सहावी परिक्रमा आज पाचवा
महाराजजीला पूर्ण परिक्रमेतले अनुभव आलेले आहेत. गावामधून जर कोणी सोबत आणलं तर त्यांच्यासोबत आपलं पटत नाही, त्याकरता महाराजजी कोणालाही सोबत ठेवत नाहीत, एकटे चालतात. एकटा माणूस म्हणजे निरंजन असतो, त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण नसते, कुठेही थांबता येतं आणि आपल्या मनाला वाटेल त्यावेळेस बसता येतं, आपल्या मनाला वाटेल त्यावेळेस चालता येते,
आणि नामस्मरण खंडत नाही, खंडत नाही.
नामस्मरण खंडत नाही. जो माणूस, दोन माणसं जर सोबत चालत असतील तर ते आपसा आपसामध्ये गप्पा गोष्टी करतात आणि एकटा माणूस असेल तर तो फक्त भगवंताचं नाम घेतो.
एक मुख्य गोष्ट निश्चित होतात.
याकरिता महाराजजीने आपला वारकरी संप्रदायाचं भूषण असलेला वीणा पण सोबत घेतलेला आहे आणि महाराजजी नामस्मरण करत नर्मदा परिक्रमा करत आहेत.
वीणा वीणा पेटार
आपल्या वारकऱ्यांच्या माऊलीच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. नर्मदे हर.
ए हा नर्मदे हा.
हा.